नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर निगेटिव्ह विचारांना दूर ठेवण्यासाठी एक स्माईल स्वतःसाठी अतिशय गरजेचे आहे. बऱ्यापैकी लेडीज निगेटिव्ह विचारातनं बाहेर येत आहेत आणि त्या मला व्हॉट्सअपला सांगत आहेत की ताई, तू आल्यापासून आमच्या आयुष्यात जो बदल झालाय तो आम्हाला अतिशय छान वाटतो. तर अशा सगळ्या जणी बदला म्हणून कमेंट करत जा. तुम्हाला जो बदल वाटतो ना त्याच्या कमेंट करत जा, म्हणजे ते वाचून दुसऱ्याला अजून उत्स्फूर्त होतात ती की चला आपण पण एकदा स्माईल करून बघावी, आपण पण स्वतःसाठी जगून बघावं, तेव्हा कसं वाटतं ते. मुलं आहेत, नवरा आहे, संसार आहे, सगळ्यांच्या मागं आहे, पण त्यातले पाच मिनिट हे आपल्यासाठी पाहिजेत. आपण जर आपल्याला जपलं नाही तर आपण आपला संसार कसा चालवणार आहे? त्यामुळं त्यांच्याबरोबर नाही, त्यांच्यापेक्षा दुप्पट काळजी आपण आपली घेतली पाहिजे, त्यावेळी आपण आपला संसार सांभाळू शकतो. त्यामुळं कुणीही स्वतःकडे दुर्लक्ष करायचं नाही. प्रत्येक स्त्रीनं लहानपणापासून व्यवस्थित, आता तो जमाना गेला की घरात दोन मुलं आहेत म्हणून मुलाला दूध पाजायचं आणि मुलीला तसंच ठेवायचं, तिला काय करायचं, तो जमाना गेला आता. त्याच्यामुळं लहानपणापासनं ते अगदी वार्धक्यापर्यंत प्रत्येक स्त्रीनं आपल्यासाठी आपलं अन्न, आपला वेळ हे कायमस्वरूपी ठेवा. व्यवस्थित आहार घ्या. अजूनही काही ग्रामीण भागामध्ये हे पद्धती आहेत की हे कशाला त्यांना, हे कशाला त्यांना, असं तसं करू नका. किंवा आपणच आपला असं असतो, कुणी आपल्यावर कुठलंही दडपण आणत नाही, पण आपणच असं असतो की आपण ग्लासभर दूध पिण्यापेक्षा दोन पोरं आपली दूध पितील म्हणून त्यांना. पण काहीतरी आपले आपले बिझनेस करा, आपल्या पायावर उभं राहा, थोडंसं नवऱ्याच्या नवऱ्याला मदत करा, म्हणजे घरची परिस्थिती सुधारेल. मुलांना चांगले संस्कार द्या आणि सर्व मिळून सुखासमाधानानं नांदा. सगळ्यांच्या पोटात प्रत्येक गोष्ट गेली पाहिजे. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दारूमुक्तीसाठी व्हिडिओ केला, तर प्लीज ज्यांना राग येतो, दादा दाजी लोक जे कोणी ड्रिंक करत असतील त्यांना कोणाला राग आला असेल तर तुम्ही एक हा विचार करत जा. ताई लोकांनो, जरूर हा व्हिडिओतली दोन वाक्य मुद्दाम बोलत नसले ना ते तुमच्याशी, तरी पण ही माझी दोन वाक्य जोरात लावून ठेवा घरामध्ये की बाबा तुम्ही शंभर रुपयाची दारू पिता, त्याच्यामध्ये दीड लिटर दूध येतं. दारूचा घोट पिताना तुमच्या हे लक्षात आलं पाहिजे की घरी दोन पोरं आणि आपली बायको किंवा आई वडील घरात आहेत, तर या शंभर रुपयाचं जर घरी आपण दूध नेलं, फळं नेली किंवा पोरांना खाऊ नेला तर आपलं कुटुंब हे खाणार आहे. तर शंभर रुपये आपण एकट्यानं खावेत का? तुम्ही तुमचे कमवता, मला सगळं दारुडं लोकांचं लगेच पुढची भाषा पाहि माहिती आहे की तुमचं आमचं आम्ही कमवतो, तुम्हाला मागतो का, किंवा मला कमेंट पण करतील बघा आज कोण कोण. तर आम्हाला मागायचा वगैरे काही संबंध नाही आहे कुणाचा, पण तुमचाच परिवार आहे, तर त्याला प्लीज प्लीज त्यांच्यासाठी ते शंभर रुपयाची दारू पिताना तुम्ही थोडासा विचार करत जा. आपल्या घरात पोरोबाळं आहेत, आपली बायको आहे, त्या शंभर रुपयाचा आपण भाजीपाला नेऊ शकतो, दूध नेऊ शकतो, तर आपलं कुटुंब चांगलं राहील ना की दारू पिऊन तुम्ही स्वतःचंच नुकसान करत आहात हे तुम्हाला माहीत आहे. सिगारेटवर, तंबाखूवर, गोव्या गुटख्यावर सगळ्यावर एवढी घाणघाण घाणघाण चित्र आहेत की हे सगळे रोग तुम्हाला होणार आहेत, तरी सुद्धा तुम्हा लोकांना लाज वाटत नाही ते खाताना. तर काही अर्थ नाहीये तुमचा, म्हणजे जगण्यातच काही अर्थ नाहीये की एवढं तुम्ही व्यसनाधीन होता की कुटुंब तुम्हाला कळत नाही किंवा काही कळत नाही तर व्यसनाधीन होता. अक्षरशः काही घरं अशी आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, ती म्हणतात पप्पा तू का दारू पिऊन आलायस म्हणून, किंवा तुझा वास मारतोय म्हणून. ही सुद्धा अक्षरशः ऐकले कानानं किंवा ही भाषा सगळीकडं असते, प्रत्येक घरची ही प्र आहे, ज्या घरामध्ये कोणी ड्रिंक करत असेल त्या घरची ही परिस्थिती आहे. तर सावध राहा. मी एवढी कालपासून या विषयावर का बोलते, तर जवळजवळ आपल्या परिवारातल्या दोनशे ते तीनशे व्हॉट्सअप कमेंट मला याच विषयावर आल्या आहेत की ताई मिस्टर असे करतायत, ताई वडील असे करतायत, मम्मीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, नवीन लग्न करून पोरी गेल्यात आणि तिथं पेदाड नवरा मिळालाय म्हणून वर्षाच्या आत पोरी माहेरी येत आहेत, अशी परिस्थिती आलेली आहे. तर किती वाईट आहे ही दारू, यासाठी पिताना विचार करा. जर ऐकला असेल त्या लोकांनी तर आता आपला आपला व्हिडिओ पुढं बघा. काय व्हिडिओ घेऊन आले होते काही नाही, माझ्या काही लक्षात नाहीये. काल मला अजून बडबडायचं होतं, पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला होता म्हणून बंद करून मी दुसरा व्हिडिओ चालू केला. तर आज सांगते तुम्हाला मंत्राचा आहे मी की श्रीम, खूप वेळा मी तुम्हाला सांगते श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी, तर इतकी पावर आहे श्रीम ब्रिझीमध्ये, काही बोलायलाच नको. तुम्ही अखंड श्रीम ब्रिझी आठवेल तेव्हा जप करा, मोबाईलला लावा, घरभर त्याचे रिदम जाऊ द्या, साऊंडला लावा श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी. इतके मस्त मस्त आपल्या यूट्यूबला मंत्र दिलेले आहे, सतत ऐका सतत ऐका. आश्चर्यकारकरित्या व्हायब्रेशन हाय होतात, आपोआप धंदा व्यापार नोकरी आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते, घरामध्ये लक्ष्मी नांदायला लागते, वाईट दिवस निघून जातात आणि चांगले दिवस यायला सुरुवात होते. तर दोन उपाय सांगते तुम्हाला मी की जे लोक शेअर मार्केटमध्ये आहेत, डॉक्टर आहेत, व्यापारी आहेत, वरिष्ठ क्लास वन अधिकारी आहेत, अजून सगळे येतात त्याच्यामध्ये की जे आहेत त्यांना तुम्हाला भले लठ्ठ पगार आहेत सगळ्यांना, तुमचे धंदा बिझनेस मस्तपैकी चालले आहेत, हे कायम चालू राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे ती क्रिस्टलची.
क्रिस्टल जवळ बाळगा, अफर्मेशन द्या, आपले दिवस बदलणार आहे, ह्याच चांगलेच दिवस चालू राहतील, म्हणजे वाईट दिवसाकडे तुम्ही जाणार नाही. दुसरी गोष्ट ब्रेसलेट, जे ब्रेसलेट आहेत गरजेचे ते ब्रेसलेट जरूर वापरा. आता तिसरी गोष्ट, एक उपाय सांगते, एक मंत्र सांगते. तर जे लोक या क्षेत्रामध्ये आहेत किंवा ज्यांना नेम फेम हवं आहे, त्यांना वरती जायचं आहे, अजून ह्यातनं आपली उन्नती करायची आहे, या प्रत्येक माणसानं आयुष्यातल्या प्रत्येक बुधवारी सुतक आणि पिरेड सोडून गणपती बाप्पाला एक नारळ आणि तीन मोतीचूरचे लाडू विकत घ्या, तीनच घ्या, आपल्याला खायचे नाहीये. तीन लाडू गणपती बाप्पाच्या देवळात आणि एक नारळ जर गणपती बाप्पापाशी तुम्ही नेऊन ठेवलात तर बुध, गुरु, शुक्र सगळे ग्रह मजबूत राहतील आणि तुमची जी आजची कंडिशन आहे यापेक्षा तुम्ही वरती जाल, ना की कधीच खाली येणार. या उपायानं तोटा तर कुठलाच होणार नाहीये, पण फायदा जो होईल तो तुमचा तुम्हाला जाणवेल. आयुष्यभर करायचा सोपा साधा उपाय आहे हा. दुसरा उपाय, कंपल्सरी आपला रक्षासूत्र आपण बांधावं. म्हणजे काय, कलावा, मौली, नाडा या सगळ्या त्याच्या नावं आहेत. कंपल्सरी बांधावं की माझा आता लाल आहे, मला मंगळाची हे चालू की मी लगेच लाल दोरा बांधते, लाल आहे तर मौली आपली तीन कलरची, दोन कलरची जी तुमच्या इथं अवेलेबल असेल ती स्त्रियांनी डाव्या हातात, पुरुषांनी उजव्या हातात जरूर बांधावी. थोडी बांधा, छोटी बांधा, तुम्हाला मोठी आवडत नसेल तर पण बांधा. आणि बांधताना शुक्रवार असावा, आपल्या आपल्या हातानं जेवढं शक्य आहे तेवढी आपल्या हातानं मौली बांधावी. मौलीला तीन फेरे मौली बांधावी, तीन गाठी बांधाव्यात आणि त्यावेळी तिन्ही वेळेला जप करावा, श्रीम श्रीम श्रीम. आणि तीन गाठी मारताना सुद्धा श्रीम श्रीम श्रीम. श्रीम हा बीजमंत्र आहे, त्याच्यामुळं तो पॉवरफुल काम करतो. दर तुम्हाला खराब रंग गेलेला मौली नाडा हातामध्ये कधीही ठेवू नये. रंग गेला तिथं वार हे काही बघू नये. एक मौलीचा मोठा गड हे आणावा, रीळ आणावा आणि कायमस्वरूपी तो देव्हाऱ्यात ठेवावा. म्हणजे पॉवरफुल राहतो तो, ऊर्जित राहतो, त्याच्यावर निगेटिव्ह ऊर्जा जात नाहीत. आणि रक्षासूत्र असतं ते, ते संपलं की परत परत घरच्यांना आपल्या ते बांधावं. आपल्या हातानं बांधणं जास्त सोपं, छोट्या मुलांना त्यांच्या आईनं बांधावं. ज्यांना अगदीच नाही येत आपल्या आपल्या हातानं गाठ मारताना त्यांनी एकमेकांकडनं बांधून घ्यावं. पण आपण जी आहे व्यक्ती ज्याला बांधताय त्यांनी श्रीमचा जप करावा. हीच पद्धत श्रीम जपाची पद्धत ज्यावेळी तुम्ही बँकेमध्ये पैसे जमा करता, तुम्ही एखाद्या कर्जाचा हप्ता जमा करता किंवा तुमच्याकडं मोबाईलवर पैसे येत राहतात येत राहतात म्हणजे ते जमा होत असतात बँकेमध्ये, त्यावेळी तुम्ही ऑनलाईन बिझनेस करताय, तुम्हाला आत्ता दिसलं तुमच्या बिझनेसवर दीडशे रुपये आले आले दीडशे रुपये, त्यावेळी पटकन श्रीम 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 म्हणायचं.
खात्यामध्ये जाऊन तुम्ही स्लिप भरून पैसे भरताय त्यावेळी सुद्धा लिहिताना श्रीम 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 म्हणायचं, काढताना नाही, फक्त भरताना. श्रीम हा मंत्रानं मोठा आश्चर्यकारक वेगळं काही होणार नाहीये. पण तुम्ही लोक जे म्हणता की पैसा येतो पण टिकत नाही, किंवा पैसा खूप आहे पण घरात अशी शांती समाधान नाही, बरकत नाही, या सगळ्या शब्दाचा अर्थ आहे श्रीम. जिथं श्रीम मंत्र तुम्ही करणार तिथं ती घरात आलेली लक्ष्मी टिकणार, ती लक्ष्मी तुम्हाला आनंद देणार, ती लक्ष्मी तुमच्या कुटुंबाला एकत्र ठेवणार आणि सर्वजण तुम्ही त्या पैशाचा लाभ घेऊ शकणार. पैसा साठवून ठेवू नका, पैसा बचत करा पण साठवून ठेवू नका की अंगावर फाटके तुटके कपडे घालायचे आणि बँकेमध्ये लाखभर रुपये ठेवायचे. तिथं तुमचा शुक्र कधीही मजबूत होणार नाही आणि तिथं तुम्हाला आपोआपच खाली खाली असते. शुक्राला काय आवडतं? स्वच्छता, टापटीपणा, लक्झरी लाईफसारखा जगणारा माणूस, सेंट, या सगळ्या गोष्टी, छान छान कपडे, हे सगळं शुक्राला आवडतं. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही वागाल तर शुक्रग्रह मजबूत होईल. केले आलेल्या कमाईचा थोडा हिस्सा देवासाठी दान करा, थोडा हिस्सा स्वतःच्या लक्झरी लाईफवर घालवा आणि राहिलेला पैसा शिल्लक ठेवा. त्यावेळी लक्ष्मीला असं वाटतं की ह्याला गरज आहे, हा बचत पण करतो, धर्म पण करतो आणि आप स्वतःची पण हौस करतो, तर ह्याच्याकडे आपण भरभरून जावं असं असतं. तर नुसतं साठवण्याच्या पण मागं लागू नका, या पद्धतीनं सगळं करा. कर्ज घेत जाऊ नका, कर्जानं वाढत जाईल, आलेला पैसा पाच सहा वर्ष तेच कर्ज फेडण्यामध्ये जाईल. मग तुम्हाला कसं कर्जातनं मुक्ती होणार? कर्जातनं मुक्ती होण्यासाठी आवक वाढली पाहिजे, एकच पर्याय आहे त्याला, आवक वाढली पाहिजे म्हणजे तुमचे कष्ट वाढले पाहिजे. कष्ट वाढले की आवक वाढली, आवक वाढली की कर्ज कमी झालं. साधा सोपा उपाय आहे. तर चला, सगळा मिश्रित हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याच्या छान छान कमेंट खाली करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.